आज आपण विद्यापीठ परिसरातील बौद्ध लेणी बघणार आहोत. विद्यापीठाच्या प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर Dr Babasaheb Ambedkar यांचा स्टॅच्यू आपल्याला दिसेल. त्यानंतर विद्यापीठातील प्रसन्न आणि निसर्गरम्य वातावरणामधून आपण लेणीच्या मार्गाने प्रवास करत आहोत. विविध वृक्षांनी आणि झाडांनी, फुलांनी नटलेला हा विद्यापीठाचा परिसर. आपण आता आलो आहोत लेणीच्या पायथ्याशी. गौतम बुद्धांच्या अनेक प्रसन्न मुद्रा आपल्याला इथे बघण्यास मिळत आहेत. AaRaV आणि KhUsHi लेणी बघण्यासाठी उत्सुक झाले आहेत. गौतम बुद्धांच्या अनेक मूर्त्या बघून मन प्रसन्न झाले आहेत. डोंगरामध्ये वसलेली गौतम बुद्धांची लेणी मनाला प्रसन्न करत आहेत. विलोभनीय आहे एकदम. इसवी सन काळामधील बौद्ध लेणी फार जुनी एक लेणी आहे. त्यामध्ये प्राचीन गौतम बुद्धांच्या अनेक प्रति प्रतिकृती. त्यानंतर आपण लेणीच्या पायथ्याशी असलेले विपश्यना बुद्ध विहार यामध्ये आता आपण प्रवेश करणार आहोत. इथे आल्यावर मन एकदम प्रसन्न होऊन जाते, शांत एकदम. AaRaV आणि KhUsHi गौतम बुद्धांचे त्रिवार नमन करताना, गौतम बुद्धांना त्रिवार नमन करताना. तसेच बुद्धविहारामध्ये सायंकाळच्या वेळी बुद्धवंदना, सामूहिक बुद्धवंदनेचा पठण वाचन करण्यात येत होते. अशा प्रसन्न वातावरणामध्ये मन एकदम रममाण झाले आहे. तर आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.